पालक भाजीचा भात, तर त्यासाठी पुदिना, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि भरपूर सारा हा पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर लसूण, अद्रक, हिरवी मिरची, पुदिना, पालक आणि कोथिंबीर टाकून हे बारीक करून घ्यायचं. ते पालकाचं, हिरवी मिरचीचं हे अशी पेस्ट करून घेतलेलं आहे. तर टोमॅटो आणि बटाटा हे कट करून घेतलेलं आहे. वाटाणे असले तर वाटाणे टाकू शकता, फ्लावर. ज्या कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. खडे मसाले, शेंगदाणे, मोहरी, जिरे, एक कांदा कट करून टाकलेला आहे, एक टोमॅटो आणि बटाटो आणि थोडेसे ते पांढरे वाटाणे येते ते टाकत आहे. मॅजिक मसाला टाकणार आहे, मॅगी मसाला, हळद टाकलेली आहे, मसाला, गरम मसाला टाकणार आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, पुदिना, कोथिंबीर हे बारीक करून घेतलेलं हे टाकून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे मी, कारण आता आहे ना टाईम नाही म्हणून झटकेपट केलेलं आहे. मीठ चवीनुसार मीठ टाकून घेतलं. बासमती तांदूळ घेतलेला आहे, हा एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ आता धुवून काढणार आहे. तर हे तांदूळ छान धुवून घेतलेले आहे. हे पालक हे पण परतलेलं आहे, चांगलं शिजलंय. त्यामध्ये तांदूळ टाकून घेतले. तर आता मी यामध्ये पाणी ओतून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक हे बारीक केलं तर ते भांड्यामध्येच पाणी टाकून ओतून घेतलेलं आहे. आता कुकरच्या ह्या 2 ते 3 शिट्ट्या होऊन देणार आहे आणि भात आपला खाण्यासाठी तयार होईल. तयार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेला आहे, झटकेपट.
आणि खायला खूप छान लागतो. तुम्ही शिमला मिरची टाकू शकता, गाजर, आणखीन चव छान होते मग. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.